Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. इथे आम्ही शेतात आलेलो होतो आणि शेतात तुम्ही पाहू शकता की हे कांद्याचं शेत होतं आणि आता कांदे काढले गेले आहेत. तर जयराज कसा कांदे उचलून तुम्हाला दाखवतो एक एक. इथे आम्ही शेतात गेलो होतो आणि शेतात खूप कैऱ्या होत्या म्हणून व्हिडिओ केला. बघ, तुम्ही पाहू शकता की झाडाला किती कैऱ्या लागल्या आहेत ते आणि आजूबाजूला पूर्ण शेत होतं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ तुम्हाला. आजचा स्वामी विचार असा आहे की जर तुम्हाला तो आवडला असेल तर त्याला तुम्ही कमेंट करू शकता. आजचा स्वामी विचार आहे, माहीत नाही काय जादू आहे स्वामी महाराजांच्या चरणात, मुजरा करायला जितके खाली वाकतो तितकेच मोठे झाल्यासारखे वाटते. आजचा स्वामी विचार जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.
Shri Swami Samarth.
तर.